घडवलं? मी म्हणलं मी काही घडवलेलं नाही, हे घडून आलेलं आहे. मी कोण घडवणार? हे घडवलेले सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. मला बरेच जणांचे फोन आले की हे तुम्ही कसं घडवलं? मी म्हणलं मी काही घडवलेलं नाही, हे घडून आलेलं आहे. मी कोण घडवणार? हे घडवलेले सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. यांनी ते घडवले. जो जे वांछिल तो ते लाहो. काही जण म्हणले मला मशालीवर लढायचं आहे, ओके. काही जण म्हणले घड्याळ पाहिजे, घड्याळ घेऊन टाका. घड्याळाचे कार्यकर्ते घड्याळाबद्दल प्रेम असणारे घड्याळ मागितलं. काही जण म्हणले मग बाणाने काय केलं, बाण आम्हाला पाहिजे, बाण घेऊन उभा राहा. तुतारी आणि घड्याळ एकच आहे, वर झालं तर आपल्या इथं का नको? ते म्हणले वेगळे तुतारी नको, गळ्यात आहेच तुतारी. असंही सगळं जमून आलेलं आहे, हे काही वडून ताणून काही आलेलं नाही. काय वकील साहेब आहेत आमचे बोधले महाराज, बरीच चर्चा झाली त्याप्रमाणे हे या पद्धतीनं हे सगळं मेळा जमून आलेला आहे. आणि मग ती सगळी चांगली चांगली फुलं चांगल्या दोऱ्यात गुंफायचं काम, सुईचं काम मी केलं. आणि हे केल्याशिवाय या तालुक्याला आता पर्याय नाही. सत्तेचा धाक.